दूध घ्या दूध, ताजा ताजा दूध, म्हशीचा दूध, ताजा आहे ताजा. वहिनी या, मावशी या, दूध घ्या दूध, ताजा आहे ताजा, दूध घ्या दूध, दूध ताजा आहे ताजा. वहिनी मावशी दूध घ्या.
चला दूध ठेवा जायला, सकाळी चहा बनवा लागतंय, दूध ठेवायला जाऊ ना.
वहिनी, किती लिटर दूध पाहिजे?
1 लिटर पाहिजे.
द्या, पाच धान्य घ्या.
हा हा, दे.
वहिनीच्या तर तो युरियाचा बास्केट दिसतो. मी तर मालामाल होईल. तुझं एक काम करतो, ते झेड टाकतो.
दूध किती दिले? दूध किती झाले?
500.
500. द्या, पाणी मी नाही मिळाले ना?
नाही, टाकून.
टाकून बघतो.
अरे वहिनी, ते बेहोश पडली. दिमाग म्हणजे पण पळतो तुझी. पळतो पळतो सांग. चला, पळतो वहिनी, बघतो.
वहिनी दूध नाही घेऊन आले, काय झालं? अरे वहिनी, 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 वहिनी उठ.
आम्हाला बासले कोण नेलं?
काय झालं? चोरी झालं? आई शपथ.
मला वाटतंय तू दूधवाला त्यानेच नेलं असेल.
ओळखते तुम्ही त्याला?
नाही, पण चेहरा बघितला मी नाही.
हो?
हा.
थांब, मी CID ला फोन करतो. हॅलो, CID? हा, इथे माझ्या घरात ना चोरी झालेली आहे, तुम्ही लवकरात लवकर इथे या.
अभिजित, जरा ते फोन करून देतो तुम्ही ना.
हॅलो, हा, काय झालं? केस आहे का? हा, अभिजित, दया, एक केस आलेला आहे, पटकन चला तिकडे. माझ्या ते गाडी कमी गाडी तुम्ही चालू शकता का?
नाही, आम्ही पण गाडी.
आता दया, तू कसे गाडी विचार, गाडी तर एकच आहे, तुम्ही चालत चला ना जरा.
सर, आम्हाला जाऊ दे, तुम्ही चालत या ना, तुमचं फिटनेस वाढेल.
बघा, तुम्ही असे काम करता तर तुम्ही सॅलरी कसे घेता? एकच गाडी आहे, चला ना, त्या काहीतरी बंदोबस्त करा तुम्ही. चला माझ्या मागे, तुम्ही फॉलो करा मला.
ओ सर, थांबा सर, थांबा.
हा, ते आता धावा त्याला तुमचं जॉगिंग होत असेल ना, तुम्ही स्ट्रॉंग असाल तुम्ही.
नाही सर, टाकून पाहिजे.
या बघा, मला वाटतं योच लोकेशन आहे.
हा.
मला तर वाटतं योच घर आहे तो. तुला काय वाटतं?
हा, योच घर आहे वाटतंय, योच घर.
बघा, लोकेशन बरोबर बरोबर तर आलेलो आहोत, पण मला वाटते झालं तर काय असेल?
हा. पण
मला तर वाटते, तुला काय वाटतं, काय झालं असेल?
मला वाटतंय चोरी झाली ना असं वाटतंय.
तुला काय वाटतं अभिजित?
मला वाटतंय चोरी आली.
चला चला, बघू, चला आपले.
पण चोरी झालं. दया, इकडे काय ना काय गडबड चाललेलं आहे.
हा.
एक काम करू, तुम्ही पहिला घुसा, बघू तुम्ही काय काय मिळते का बघू. आम्ही इकडे चर्चा पूछताछ करतो. तुम्ही जरा मला फोन कोणी केलता तुमच्याशी? कोणी केलता?
मी केलेलं साहेब.
काय झालं इकडे?
साहेब, माझ्या वहिनीचं ब्रेसलेट चोरी झालं.
वहिनी, काय झालं?
माझं ब्रेसलेट चोरी झाले.
कसं काय?
मी दूध घ्यायला चाललेलं होतं, तर दूधवाल्याने दूध दिला, तर चाकू मोकळा, तर मी बेहोश पडलो.
हा.
तर मग उठून बघते तर माझा ब्रेसलेट चोरी झालेला होता.
हा का, असं चालू आहे, थांबा जरा.
कशी काय चोरी काय झाली काय?
चला चला अभिजित सर.
काय झालं?
चोरी झाली इथे जाम मोठी.
चोरी चोरी झाली झाली कशी?
दूधवाल्याने चोरी केलेली आहे.
मावशी वहिनी, मला एक सांगा, तो दूधवाला आला कुठून? त्या चेहरा तरी याद असेल तुम्हाला?
हा चेहरा याद आला.
म्हणजे चित्र तर म्हणू शकता तुम्ही ना?
हा.
ए दयाला घेत, तिला घेते, तिला बहीण जरा ऑफिसमध्ये आपल्या लॅबमध्ये घेते जा तिला.
वहिनी, चला लॅबमध्ये.
माझं बरबाद झालं रे, 2 लाखाचं ब्रेसलेट चोरी झाले.
दया, तुला एक दया, तू तलाशी आहे बघ, काय भेटते का नाही बघ. सुराग असेल ना काय ना काय.
बघतो
झाले झाले कशी? तर दूधवाला आला तर आला कुठून?
बघतो सर, थांबा.
तुम्ही सांगा जरा, दूधवाला आला कुठून?
दूधवाला तिथून आला आणि थांबा, दूध पण आहे, मी ठेवले किचन मध्ये.
थांबा थांबा, हात नका लावू, हात नका लावू.
नाही तर पटकन पाहतो पाहतो त्याचं केस काय बी असते त्याचं. बघा बघा.
बघतो बघतो. कुठे? इथे आणता दूधवाला?
हा, इथे.
कुठे आला दूधवाला?
इथे ना?
हा, इथे चालतं.
ते बघतो सर. मला तर वाटतं याच्यात जहर आहे.
माय गॉड, ते झालं तरी कसे काय?
कसं काय इथे?
दूधवाला आला तर आला कुठून? झेर दिला कसे काय?
मला वाटतंय सर, दूधवाल्याला लालच आली असेल.
त्या दया, असं तर वाटतंय मला भेनकार झालेला आहे वहिनीचा.
हे मी
नाही, तुम्ही कुठे होता चोरी झाली तेव्हा?
मी नाश्ता करायला गेलतो ना, वहिनीला बोललेलं दूध घेऊन ठेव आणि चाय बनवून ठेव, तर मी आलो तर वहिनी इथे पडलेली.
बघा दया, इकडे काय भेटते का बघू शक. बघा सगळीकडे बघा.
नाही सर, आता
टाकीचं जरा मागं बघा दया, टाकीचं मागं भेटते का?
नाही सर, काय नाही. नाही. सर, मला तर वाटतंय दूधमध्ये बेहोशीची दवा देऊन आणि बेहोश करून दूधवाला घेऊन पळाला असेल.
दया, मला पण तर असंच वाटत आहे. ती बाट ही घ्या बालडी ना, चला लॅबमध्ये काय बघू काय होते. तुम्ही थांबता ना इकडे, आम्ही जातो.
हो, चला सर.
चला दया, आता गाडी बसतोस का? का जातो आपण चालत?
हा, चला सर, गाडी फिरवा.
या बसा पटकन हा. अभिजित गेला तर अभिजित आपल्यावर नाही एका खाता तुम्ही सांग गाडीवर आले ना तर आम्ही तुम्हाला चालत घालवला. दया, तू नीट बस जरा. लॅबमध्ये तर पोचलो दया. अभिजित तर सांगू नको दया, तू गाडीवाला चला.
हा हा चालेल, मी बोलणार चालत आलो सर. चला बघूया आता ट्रीटमेंट करू.
चला. अभिजित, काय वहिनी बोलते का नाही? काय सबूत दया? आता बघा तुम्ही काय करता. आता माझं तर काम संपलेलं आहे. तुम्ही आता काय तलाशी घ्या, डॉक्टर सालंकेला बोला, डॉक्टर सारे घ्या, कोणाला बोलवता बोलवा.
आता माझं आता मी सर पहिला चेहरा बनवून घेतो.
वहिनी, तुम्ही लढू नका, तुमचं सोनं लगेच मिळत आहे. तुम्ही जशी लढूच नका. आम्ही 2 दिवसात त्याला कसून चोरला आम्ही पकडू. अख्खे पाडत तलाशी घ्यावं, पण तुझं सोनं काय सोडणार नाही आम्ही. ते खुनी चोरले ना त्याला आम्ही असं मारू ना तर दया, तुला माहिती आहे ना कसे मारत आहे?
हा, माहिती आहे सर.
जन्नत काय दाखवा त्याला, जन्नत दाखवायची.
जन्नत.
मॅडम, तुम्ही जरा गप्पा बसता हा, दोन मिनिटात त्याला गवसून दाखवतो.
वहिनी, तुम्ही आम्हाला पहिला त्याचा चेहरा सांगा, आम्ही बनवतो.
चित्रकला कोणा बोलवा, पटकन ट्रीटमेंट करा ना, पटापट चित्र बित्र बनवा ना तर.
हा हा चालेल. सर, तुम्ही चित्रकलाला फोन लावा, बोलवा.
हॅलो, हां, मी ACP picture बोलतो, CID लॅबमधून. एक चित्रकला पाहिजे होता आम्हाला, तुम्ही ते पटकन पाठवता का? हां, पटकन लवकरात लवकर पाठवा, आमच्याकडे टाईम नाही, कारण की आमच्याकडे जाम मोठे एक चोरी झालेले आहे. त्याच्यात एक वहिनीचं 10 करोडाचे एक डायमंडची ब्रेसलेट गेलेलं आहे, म्हणून पटकन या. हां हां, लवकर लवकर ठेवतो मी. दया, तो आता पटकन येतो. तुम्ही पटापट त्याची तलाशी बिलाशी काय जे पाहिजे असेल ते जरा भेटून घ्या, नाही ते अभिजितला ते जर पाठवा ना तर अजून काय काय मिळत असेल तर बघा.
हा
आपल्याकडे यस सबूत.
सर, मला तिथे तर वाटत नाही कशाला दूधमध्ये बेहोशीची दवा होती, तेवढंच मला माहिती आहे.
पण तिकडे ते घराच्या दरवाजाच्या बाहेर सायकल घेते दुधाला आल्या असेल ना, पण आता ते त्याचं येते मिळतील ना आपल्याला, ते काय बोलते त्याला, टायराचे निशाण मिळलं ना तर आपण लगेच घसून काढू.
हो. हा. टायराचे निशाण ना सर.
लगेच आले, तू तिकडे जा, डॉक्टर चालून गेला की तुम्ही तिकडे जावा.
हा.
आणि बघा, टायरचे निशाण मिळले तर आपला कोणी लपणार नाही.
पण सर, आपला आपला आसान झाले ना आता, त्यांना वहिनीला चेहरा माहीत आहे त्यांचा, मग कशाला ते.
पण सांगा, चेहरा तर माहीत आहे, पण तुम्ही काय लंडनला कसं असेल का त्याला?
नाही, मग तो आता या
सांगा, हा दूधवाला फरार झाला असेल लंडन बिंडनला, तर टायरचे निशाण जर पाहिजे ना, कुठे पडला ना कुठे नाही.
आपले पोलिसांना कळवू ना का लंडनला आहे का पडलेला आहे.
मग इकडे पोलीस कशा, पोलीस का इकडे CID कशाला आहे? जा पटकन.
सर सर सर, तुमची गाडी घेऊन जाऊ का?
गाडीची आता बघा तिकडे याचे शेटाच्या लॅबमध्ये असं सगळं बघा.
चावी द्या.
तू ना अभिजित जातो का?
हा हा हा, आम्ही दोघं जातो.
दया, तू वापस बाबा विसरतो, तुझा चष्मा जर नीट लाव.
कट. Sir, sorry.
जा पटक्यात. जरा जरा वहिनी चाय.
सर, पण डॉक्टर शारुखी आज सुट्टी आहे कामावर.
माय गॉड, त्या टाइमला मी बघलेच नव्हता. आता काय
मग दयाला घेऊन जाऊ का?
दया, तू विसर, तुझाच नाव दया आहे ना? कोणाला दया आहे अजून? अरे का दोन दोन दया आहेत का?
कट कर.
काय मस्त चोरी झाली तर चहा भेटला झाली.
वहिनी, हेच फोटो आहे का?
हा.
हा, चालेल.
इकडे अशी भयंकर चोरी झाली असेल तर इथं असं गावात चोरी झाली असेल.
या तुम्हाला. सर, हे बघा का चित्र.
माय गॉड, दूधवाला आहे का?
हा, दूधवाला आहे.
आता याची तलाशी घेवा लागेल. याला तर आता मी सोडणार नाही. दया, मला जन्मते पाठवायला लागला असं वाटतंय मला.
सर, वहिनीला आता घरी पाठवायचं का?
वहिनी, तुम्ही आता घरात जावा. काय जर आमच्या हातात काय मिळले तुम्हाला लगेच फोन करता. अभिजित, तिचा कॉन्टॅक्ट घे ना, लगेच सोड तिला.
हा हा.
कॉन्टॅक्ट लिहून घे. आता आपण काय करता, तलाशी घेवायला जाता का काय करता?
आता आता पुऱ्या गावात आपल्याला हे फोटो लावायला लागणार.
तर पुरा गाव गवसाय लागेल. तर आता आता आपल्याकडे काय आहे? या पण नाही पुरा ऑप्शन. चला आता जाऊया.
चला जाऊ, चला.
केस घेऊन चला जाऊया.
चला वहिनी, तुम्ही जा, चला, तुम्हाला घरी सोडतो.
वहिनी हा, वहिनी जरा घरात सोडून या.
अभिजित, जरा घरी सोडा. अभिजित, तुम्ही वहिनीला घरात सोडून या, घरी सोडून या. ही गाडी घेऊन जा सरांची. वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला कळवू काय पण भेटलं तर. हा अभिजित, जा लवकर ठेवून या वहिनीला घरी. सर सर, या, जावायचं आहे, टाइम झालाय.
प्रथम नाही, अर्जंट फोन आलेला आहे. चला चला जाऊया. हा हॅलो, मी आमचे जाम मोठा केस झालेला आहे, तर आम्ही पटकन तो केस बघून आलो, तर मग तुम्हाला फोन करतो. चला.
सर, अभिजितला तो फोन करा.
आता आम्ही त्याला सोडायला गेलेला आहे. आपल्याला आता त्याला आपण दोघंच थांबवतो, पण त्याला फोन करू ना.
हा, चालेल.
पण येऊ घरी चेक करता. ते डायरेक्ट डायरेक्ट.
चला.
आमच्या घरात कोण नाही.
हे याला तुम्ही ओळखता का?
नाही.
चला.
चालेल, तो दिसला ना तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर चला दुसऱ्या गाडी. सर, इथे उचलू ना इथे.
याला विचारा.
हे तुम्ही याला ओळखता का? ओळखता तुम्ही याला? नाही ना? चला.
इकडे विचारा. इकडे कोण आहे?
इकडे कोण नाही सर.
चला. तिला विचारा, हे पोरी.
इकडे विचारा. अभिजित जरा सांगा की मला काय जरा जा जरा बघा.
याला ओळखता का तुम्ही?
नाही ओळखत.
नाही सर, थांबा थांबा. मी एक असा घर ओळखतो, त्याला सगळे सगळे दूधवाल्यांचे कॉन्ट्रॅक्ट माहीत असतात.
अच्छा चला जाऊया. तुला तर माहिती आहे तर चला मग.
चल चल
असं गावभर हिंडलो मला का याद नाही आलं का?
चला वरती, चला वरती आहे ते घर.
वरती घालायचं का?
हा हा, तिथून असं सरळ गेले ना का राईट मारलं का घर येतं.
चला. दया जाम मोठा कसं आपल्या डोक्यात नशा बांधून पडलेला. आता कराल तर करायचं काय, काय करायचं आता? कोणत्या घरात त्यांचं माहित आहे ना, मग जाऊया तिकडे.
हा, मला माहिती आहे.
तास वेळ आहे तिथे का गाडी नाही.
ए, ते बघ, ए.
रोज घर का तो?
सावकाश.
चला चला जरा विचारा, त्या चित्र बित्र दाखवा जरा बसतो मी.
हो पोऱ्या, तू याला ओळखतं का?
हो, याला ओळखतो मी.
हा सर, हे याला ओळखतोय.
तुम्ही कुठे होता अभिजित आवडे टाइमशी? त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला तिथे मला द्या, कॉन्टॅक्ट नंबर लिहा.
चल.
काय झालं?
आता दया याचे लोकेशन पटाकन आपल्याला माहीत कर आणि चला आपल्या लोकेशनमध्ये.
हा चला, हे सर जाऊ दे.
आता लवकरात लवकर आपलं लोकेशन माहीत करायला पाहिजे. आता लोकेशन आपल्याला जावं लागेल CID मध्ये लोकेशन करायला लागलं. लोकेशन काय बघा बघा, लोकेशन आला आला बघा.
आला आला आलं सर, आलं लोकेशन आलं.
माय गॉड, इकडे येत इकडे दाखवते मला तो.
यो तो ह्याच गावात राहतो. हा
चला आपण याच्या मागे चल.
चला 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 सर, लवकर चला.
थांबा थांबा, ही गल्ली कोणती गली?
नाही सर, हे ही गल्ली, ही हा.
सर ही गली का? चला. इकडे भयंकर खूप गरम झालेला आहे अभिजित, पुढे रस्ताच नाही.
हाय हाय सर, हे बघा समोर आहे ना.
माय गॉड
चला चला सर.
अभिजित, तुम्ही दोघं जावा ना, आम्हाला जाम पाय दुखतात.
नाही सर, तुम्हाला तर यायला लागेल.
अरे दोघं जर जावं ना पोरं, प्लीज करू शकता ना?
नाही सर, चला.
लोकेशन जवळच दाखव तिकडे 2 मिनिटासाठी.
सर, तिथे चोर पण आहे, तो दूधवाला आम्हाला मारून पडला तर का काय?
अभिजित तू बारीक पोर आहेस का?
नाही सर.
रस्ता एक तर आवडे दिसत. चला याच्या मागे. चला इकडे विचार, चित्र दाखवा, कुठे गोटा आहे तो?
तुम्ही याला ओळखता का?
हो,
हा हा, जातो सर.
कुठे राहतो तो त्याचं घर?
या या या,
गाडी उभी आहे बघा तिकडे.
हा.
ते बाजूच्या घरात एक चोरी झालेला आहे. ती चोरी दूधवाल्याने केलेला आहे.
तुम्ही असं का विचारता? तुम्ही कोण आहात?
आम्ही CID आहे. अभिजित, हात द्या. चला, पकड त्याला. अभिजित, पकड त्याला. पकड त्याला. CID मध्ये घेते त्याला.
चला शेट ऑफिसमध्ये.
फिरायला लागलाय.
चला लवकर.
तिकडे बघा, इकडे बघा.
हा, ठीक आहे.
तुम्ही पडलात कशाला?
कारण की मी चोरी केली ती.
तुम्ही चोरी केली कशाला? तुम्ही चोरी केली कशाला? लालचमध्ये आलाय का?
हा.
करोडपती म्हणतात का?
हा.
करोडपती म्हणतात दया दाखवा जन्म. यायचा आता नाही. अभिजित, मार, हात साफ कर.
करशील करशील चोरी, करशील चोरी.
बस बस, त्याचं मारेल तो.
होणार का चोरी?
आता तुम्ही 5 वर्षासाठी जेलमध्ये या. आता फाशीचा ऑर्डर आहे तिथपर्यंत तुम्ही दुसरे. हा, चला, ओके.
हो.
चल sir, case solve.
Yes sir. तुमचा आता हिऱ्याचा हा हार मिळालेला आहे, नंतर खुनी पण पकडलेला आहे. तो आता हवा खात आहे जेलची. तुम्ही लवकरात लवकर इकडे येता. हा, खुनी मिळालेला आहे इकडे. हा खुनीला आमच्या याच्या कब्जात आहे. तुम्ही लवकर जा, पटकन या. हा, तर तुम्ही सात ना?
हो साहेब.
तुमचं हेच का ते हिऱ्यांचा हार?
हा, येते.
हेच आहेत का तुम्हाला जरा?
सर, धन्यवाद. तुम्ही लाखाचं आमचं ब्रेसलेट वाचवल्यामुळे धन्यवाद.
CID कशाला आम्ही या वर्दी सरकारने अशीच दिलेला आहे का? तुम्हाला जरा खुनी बघायचा आहे असेल तर हा बघा, हा तो खुनी आहे. अरे, कॅमेरा बघ रे. यो खुनी आहे तो.
हा.
नाही अभिजित, मी इकडे या. बघा, या ज्या मदत केलेला आहे केस सुरू करा जरा. कॉंग्रॅच्युलेशन काय सांगा?
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा चोर तो. आता तुम्ही याची आता 5 वर्षापासून आता फाशीचा ऑर्डर येईल, तो खल्लास होईल आता तुम्ही.
त्याला जामच मारत आहे मला.
हा, बस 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 मॅडम, बस बस. आता तुम्ही जाऊ शकता. आता तो आमच्या कब्जात आहे तुम्हाला.
कधी पण आमची मदत लागली तर आम्हाला कॉल करा.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
हा, चला.
चला सर.
सर, इकडे जरा बघा. अभिजित, मांडी जात का तुम्ही? आज तुला कॉंग्रॅच्युलेशन. असंच काम करत राहा अभिजित, असंच काम करत राहा. CID आपल्याला सरकारने वर्दी अशी दिलेली नाही, मग सगळ्यांची मदत करायची आहे. सगळं समजलं सगळ्यांना? कॉंग्रॅच्युलेशन.
चला, नेक्स्ट पार्ट मध्ये आता भेटूया.
भेटूया, भेटूया.
नेक्स्ट पार्ट, राईट?
या, या.
चला, आता आपली संपली सुट्टी.
चला.
आता अख्खी संपलेला, तर जाऊ शकता आपल्या आपल्या घरी. चला.